पक्ष संघटनेने दिलेली जबाबदारी तन मन धनाने आणि एकनिष्ठ प्रामाणिकपणे सांभाळली. परंतु गेल्या दीड वर्षात काही गोष्टी घडत होत्या याची कल्पना वारंवार दिली, परंतु आमदार महेंद्र थोरवे यांना काही गोष्टी सोडवण्यास जमल्या नाही. म्हणूनच सत्तेतल्या आमदारासोबत काम करत असतानाच पक्ष सोडतोय याचा अर्थ कुठेतरी चुकत होतं. त्यामुळे अचानक राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला आहे. दीड वर्षांपासून अनेक मंडळी राजीनामा खिशात घेऊन फिरतायत, परंतु राजीनामा देत नाहीत. राजीनामा खिशात ठेवून कोणाला ब्लॅकमेल करण्याचे संस्कार माझ्यावर नाहीत, अशी टीका पंकज पाटील यांनी जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांचे नाव न घेता केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून पंकज पाटील सावलीसारखे उभे होते. तेव्हापासून दोन वेळा थोरवेंना आमदार करण्यासाठी मोलाची साथ त्यांनी दिली होती. तेव्हापासून शिवसेना संघटना वाढीसाठी पंकज पाटलांनी जीवाचे रान केले होते. सुशिक्षित, सुसंस्कृत, अभ्यासू अशी ओळख असलेले पंकज पाटील गेल्या दीड वर्षांपासून शिंदे गटात नाराज होते. पंकज पाटील यांची नाराजी ओळखून राष्ट्रवादी पक्ष त्यांना पक्षात घेण्यासाठी यशस्वी झाला असून प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. दरम्यान प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास टाकत पक्षात आलो आहे. पक्षाच्या संघटना वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचा शब्दही तटकरेंना पंकज पाटील यांनी यावेळी दिला आहे.
भावनांचा कल्लोळ करणार आहे साहेब. ज्या पक्षामध्ये पाच वर्ष तन मन धन म्हणजे बंधू अगदी म्हणायचे, अरे घराकडे लक्ष देशील की नाही, संपूर्ण खोपोली झोपल्याशिवाय पंकज पाटील खोपोलीतून इकडे येत नव्हते. इथे सुनील भाऊ आहेत, इथे मसूरकर साहेब आहेत, अनेक आमचे मित्र आहेत, जाधव साहेब आहेत, खोपोलीतले अनेक. जी जबाबदारी संघटनेने दिली ती अतिशय प्रामाणिकपणे एकनिष्ठतेने. मसूरकर साहेब इथं बसलेले आहेत. पंकज पाटलांचा कधी तुम्हाला विशेष करून फोन कधी झाला नाही. आम्ही ज्या चाकोरीतून आम्हाला जे काही निर्देश होते, आदेश होते, त्या पद्धतीनं आम्ही काम करत राहिलो. जेवढं काही खोपोलीमध्ये जमेल ती दोन पाच मतं काही वाढवली असतील, मला माहीत नाही किती वाढवली ती. सुधाभाऊ त्या दिवशी आम्ही तटकरे साहेबांकडे बसलो होतो तेव्हा म्हटले की मला पाडण्यामध्ये पंकज पाटलांचा नव्वद टक्के हात आहे. आम्ही सगळेच खळखळून हसलो. ठीक आहे, काही गोष्टींना तटकरे साहेब म्हणाले की ती वेळ यावी लागते. अशा पद्धतीनं काम करत असताना स्वतःच्या हाताने जी काही संघटना थोडीफार वाढवली ती सोडताना खरोखर दुःख पण होत आहे, पण नाईलाज पण आहे. ज्या पद्धतीनं आमदार साहेबांचे माझे संबंध होते त्या पद्धतीनं मी काम करत राहिलो. परंतु गेले एक दीड वर्षापासून काहीतरी गोंधळ मी त्या दिवशी बाईट दिली, त्याच्यामध्ये म्हटलं अनेकांना वाटलं की आम्ही तिकडे गेलो, प्रवेश झाला म्हणजे बहुतेक कर्जत नगरपालिकेचं तिकीटच घेऊन परत आले. मी म्हटलं हा तुमचा गैरसमज आहे, मी कुठल्याही तिकिटासाठी, कुठल्याही राजकीय आर्थिक प्रलोभनासाठी इथं आलेलो नाही. काही गोष्टी वर्ष दीड वर्षापासून घडत होत्या. शरद हजारे इथे आहेत, ते म्हणायचे आजकाल तुम्ही ऑफिसमध्ये दिसत नाही गेली चार सहा महिने. सत्तेतल्या आमदारांसोबत काम करत असताना त्यांना सोडून इकडं प्रवेश करतोय याचा अर्थ कुठंतरी काहीतरी चुकत होतं, याची वारंवार कल्पना आम्ही दिली होती. बरं, काय दुःख आहे ती त्यांची त्यांना आणि माझी मलाच माहिती, कारण आमच्यामध्ये दुसरं अजून कोणीच नव्हतं. अनेकांची दुःख सुनील भाऊ इथं आहेत, त्यांची दुःख निवारण करण्याचं कामच माझ्याकडे होतं, मग ते अधिकारी असो, नेते मंडळी असो, कार्यकर्ते असो. पण आता जेव्हा माझ्यावरच काही गोष्टी घडायला लागल्या, कालच एकाने फोन केला होता की आम्ही भेटायला येतोय, आम्ही शव व्यक्तीची बरीच चंपी केली वगैरे वगैरे. म्हटलं बाबांनो, घरामध्ये कुठलाही वादंग आमच्यामुळे होऊ नये म्हणून आम्हीच हलकेपणाने अगदी शांतपणे याच्यातून बाहेर पडत आहोत. हेच या पक्षप्रवेशाचं कारण आहे, दुसरं कुठलंही कारण याच्या मागे नाहीये. आणि दुसरीकडे सन्माननीय तटकरे साहेबांची कार्यपद्धती, सन्माननीय सुधाभाऊंची कार्यपद्धती ही आम्हाला माहितीच आहे ना. खांडवा आणि सांगवी काय तसं लांब नाही, मध्ये थोडंसं लांब झालं होतं, पण परंतु आता कालांतराने काही गोष्टी होत असतात. माझ्याच्यानी जेवढं काही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मला करता येईल, मला खोपोलीतून सुद्धा अनेक जणांचे फोन आले, काहींना वाटलं की मी त्यांना फोन करतोय, मी कोणाला फोन केले नाही, फक्त हात जोडून सगळ्यांना शिवाभावाच्या मित्रमंडळींना सांगितलं की असा असा निर्णय आम्हाला घ्यावा लागतोय, कारण निर्णय हा अचानक झालेला होता. प्रोसेस जरी लांबची असली तरी राजीनामा खिशात घेऊन कोणाला ब्लॅकमेल करण्याचा आम्हाला काही संस्कार आमच्यावर नाहीये. अनेक मंडळी गेली, भगवान काका एक दीड वर्ष खिशात राजीनामा घेऊन फिरतायत, पण ते देत नाही, ते फक्त प्रेशर आणण्यासाठी करतात. ते प्रेशर आणून आम्हाला काही त्याच्यात मागायचंच नाहीये, कारण जे काय होतं ते थेट आमदार साहेबांसोबत होतं. त्याच्यामुळे तो जो सगळ्यांना शॉक बसला की पंकज पाटील, मला पहिले फोन आले की नक्की हे फोटो आहे हा खरा आहे का, एवढी परिस्थिती होती. परंतु तरी सुद्धा काही गोष्टींमधून निराकरण करणं आमदार साहेबांना शक्य झालं नसावं म्हणून आणि या इकडच्या प्रेमापोटी या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून इकडे आज प्रवेश करत आहे. मला संघटनेनं आता जिल्हा संघटक पदाची जी जबाबदारी दिलेली आहे ती प्रामाणिकपणे त्याला न्याय द्यायचा प्रयत्न मी यापुढे नक्कीच करेन. एवढ्याच या प्रसंगी थांबतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.